नवनियुक्त जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांचा महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेतर्फे सत्कार. जिल्हाधिकारी कार्यालयात नवनियुक्त जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांचा महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेतर्फे आज सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष अरुण बोडके, जिल्हाध्यक्ष रवींद्र जाधव, जिल्हा सचिव मुकेश कापडी, नाशिक तालुका अध्यक्ष लखन कटारे, उपाध्यक्ष पप्पू मोहिते आणि सचिव सुनील गायधनी उपस्थित होते. या भेटीत नाशिक जिल्ह्यातील पोलीस पाटलांच्या विविध प्रश्नांवर आणि कामकाजातील अडचणींवर सविस्तर चर्चा करण्यात आली. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील पोलीस पाटलांचा प्रशासकीय सन्मान आणि सुविधा या संदर्भात मागण्या जिल्हाधिकाऱ्यांसमोर मांडल्या. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. या भेटीमुळे जिल्ह्यातील पोलीस पाटलांचा आत्मविश्वास वाढला असून प्रशासनाशी समन्वय अधिक मजबूत होईल असा विश्वास संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.